आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर सर्व सन्माननीय मान्यवर गुरुजन वर्ग, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती, त्यानिमित्त दोन शब्द अगोदर बोलते. मोजू तरी कशी उंची, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची. तुम्हीच सांगितली माणुसकीची खरी व्याख्या, तुम्हीच सांगितली माणुसकीची खरी व्याख्या. तुम्ही देवही नव्हतात, तुम्ही देवदूतही नव्हतात, तुम्ही देवही नव्हतात, तुम्ही देवदूतही नव्हतात, परंतु माणसातले खरे महामानव होतात, माणसातले खरे महामानव होतात. ज्योतिबा फुले नसते, ज्योतिबा फुले नसते तर नसते मिळाले शिक्षण मुलींना, ज्योतिबा फुले नसते तर नसते मिळाले शिक्षण मुलींना, मग कवटाळून बसल्या असत्या स्त्रिया गुलामीच्या झुलींना, मग कवटाळून बसल्या असत्या स्त्रिया गुलामीच्या झुलींना. ज्योतिबा फुले नसते तर नसत्या झाल्या प्रतिभाताई राष्ट्रपती, ज्योतिबा फुले नसते तर नसत्या झाल्या प्रतिभाताई राष्ट्रपती, मग कित्येक बुद्धिमान स्त्रियांची झाली असती इथेच माती, कित्येक बुद्धिमान स्त्रियांची झाली असते माती. म्हणून ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले आमची शान आहे आणि खऱ्या ज्ञानदेवतेचा मान आहे, खऱ्या ज्ञानदेवतेचा मान आहे. आज टी वाय बी ए निरोप समारंभ. खऱ्या अर्थाने माझ्या जीवनाला एक वेगळीच कलाटणी भेटली, एक वक्तृत्वात माझा एक नवीन ठसा उमटलेला आज मला दिसतं. सगळं काही वक्तृत्वाला वक्तृत्वाने मला दिलं ते फक्त DADA PATIL MAHAVIDYALAYAने आणि इथल्या सर्व शिक्षकांनी. म्हणून सर्व शिक्षकांनी एक ना एक दिवस प्रत्येकाला निरो-, आपल्या कार्यातून निरोप घ्यावा लागतो. जसं झाडांना फुलांपासून, मुलींना आईवडिलांपासून, त्याचप्रमाणे आपल्यालाही या कॉलेजपासून निरोप घ्यावा लागत आहे. इथल्या शिक्षकांनी एकच गोष्ट सांगितली, ती म्हणजे जीवनाच्या लढाईत माघारी कधी फिरायचं नसतं, जीवनाच्या लढाईत माघारी कधी फिरायचं नसतं आणि जिंकता आलं नाही तरी हारणं कधी सोडायचं नसतं, जिंकता आलं नाही तरी हारणं कधी सोडायचं नसतं. आणि हाच, हाच संदेश घेऊन आम्ही आमचे तीन वर्ष काढले. आणि म्हणून, म्हणून म्हणावंसं वाटतं, कधी अंधुक कधी स्पष्ट, कधी अंधुक कधी स्पष्ट, सगळं काही आठवणीतून जात राहील, कधी अंधुक कधी स्पष्ट, सगळं काही आठवणीतून जात राहील, परंतु DADA PATIL MAHAVIDYALAYA मात्र नेहमी लक्षात राहील, DADA PATIL MAHAVIDYALAYA मात्र नेहमी लक्षात राहील. कवितेची मात्र मग्न व्हायचो, कधी अंधुक कधी स्पष्ट, सर्व काही आठवणीतून जात राहील, परंतु DADA PATIL MAHAVIDYALAYA नेहमी आमच्या लक्षात राहील. असे DADA PATIL MAHAVIDYALAYA खरोखरच आम्हाला ज्ञानाची खूप सुंदर अशी शिदोरी या महाविद्यालयाने आम्हाला दिलेली आहे. म्हणून आली निरोपाची वेळ कंठ दाटला गमाय, आली निरोपाची वेळ कंठ दाट कंठ दाटला गमाय, आज पाय निगवेना, आज निगवेना पाय बंद पडले गळून, आज निगवेना पायबंद पडले गळून आसवांना लपवत आज निरोप घ्यायचा, आसवांना लपवत आज निरोप घ्यायचा. आणि शेवटी जाता जाता माझे ज्यावेळेस या महाविद्यालयात आले त्यावेळेस काही मित्रमैत्रिणी मला भेटले, त्यांच्यासाठी एक छोटीशी कविता आहे. कधी कधी हसले कधी रुसले, कधी हसले कधी रुसले, कधी हारले कधी धडपडले, कधी हसले कधी रुसले, कधी हारले कधी धडपडले, कधी उधाणले कधी शहारले, कधी उधाणले कधी शहारले, कधी उडाले, कधी उड- उडाले तर कधी सरसावले, कधी उडाले तर कधी सरसावले, कधी शब्दांनी दुखावले, कधी शब्दांनी दुखावले तर कधी मायेने सुखावले. या मैत्रीच्या वाटेवर चालताना, या मैत्रीच्या वाटेवर चालताना कुशीत तुमच्या विसावले. जगण्यात जराही गंमत नसते, जगण्यात जराही गंमत नसते जेव्हा मैत्रीची साथ नसते. प्रत्येक पावलावर जी आधार देते, अहो तीच मैत्रीच्या जादूचा दिवा असते, तीच मैत्रीच्या जादूचा दिवा असते. जय हिंद, जय कर्मवीर.